स्वप्नील कुसाळे याला 2 कोटीचा इनाम, मुख्यमंत्री शिंदे यांच्याकडून घोषणा. महाराष्ट्र सरकारकडून स्वप्नीलचा गौरव. महाराष्ट्राच्या सुपुत्रानं देशगौरव वाढवला. स्वप्नील कुसळेला नेमबाजीत कांस्य पदक. कोल्हापूरच्या पठ्ठ्याचा ऑलिम्पिकमध्ये डंका. स्वप्नीलनं महाराष्ट्राची लाज राखली. तब्बल 76 वर्षांनी मराठमोळ्या खेळाडूला ऑलिम्पिकमध्ये पदक. जितेंद्र आव्हाड पळपुटे, स्वराज्य संघटनेच्या आव्हाडांवर टीका. आव्हाडांची गाडी मुंबईत फोडली. वडिलांची खासदारकी संभाजीराजेंना बघवत नाही. आव्हाडांची कोल्हापूरच्या राजघराण्यावर जहरी टीका. पूजा खेडकरला अटक होणार. पूजा खेडकरचा अटकपूर्व जामीन फेटाळला. पूजा खेडकरला सर्वोच्च न्यायालयाचा दणका. श्रीकृष्ण जन्मभूमी अतिक्रमण मुक्त होणार. मुसलमानांची याचिका अलाहाबाद न्यायालयानं फेटाळली. हिंदूंची बाजू योग्य, उच्च न्यायालयाचा निर्णय. अनुसूचित जातीच्या उपवर्गीकरणास मान्यता. सर्वोच्च न्यायालयाची मान्यता. राज्यात अनुसूचित जातीचे अ ब क ड वर्गीकरण होणार. झिरवाळांना उमेदवारी, महायुतीत कुरबुरी. झिरवाळांच्या उमेदवारीवर शिवसेनेचा आक्षेप. विधानसभेसाठी मविआची रणनीती, जागा वाटपासाठी 7 ऑगस्टला बैठक.